अ, विठ्ठल नाना नमस्कार.
नमस्कार.
अ, नाना, आज दोन प्रेक्षणीय बिनजोड झाल्या, नक्कीच आपला पाखऱ्या आणि अ, आपला भुंगा दोन्ही
नाही, दोन्ही साईडने गाडी चांगली पळाली, पब्लिकला बी खुश केलं सगळ्या बैलांनी आणि त्यामुळे काय आनंद आहे.
हं. अ, नाना, आज खरं खरं तर अ, ओवले अड्ड्यामध्ये तुम्ही ऑल- अगोदर पण गाडी हाकललेली, पण यावेळी हाकलताना अ, जी जिकडे सुट्टी होती तिथे सूत होता आणि सुताच्या बाजूला सुट्टी होती.
हो, अगो नाही, दोन्ही साईड तिकडे जरी इकडे जरी पळाल तरी अं, रान तसंच आहे आणि तिकडे पळाल तरी रान तसंच आहे, त्यामुळं काय आता बदल नाही रानात, रान चांगलं आहे,
हं. अ, फाटीबद्दल काय सांगाल?
फाटी चांगलीच आहे.
हं. अ, नाना, भुंगाबद्दल काय सांगाल? आज दोन्ही साईडला पब्लिकला पळाला आणि एक
भोंगाबद्दल बी आणि पाखऱ्याबद्दल बी सांगेल एवढं कमीच आहे. दोन्ही साईडने बैलांनी शर्ती केल्या, त्याच्यामुळे आनंद आहे सर भरपूर.
अ, मिलिंद शेटबद्दल काय बोलताय? अ, कारण का मिलिंद शेटने खूप म्हणजे तुमच्यावर विश्वास आहे आणि तुमचे एकदम जीवाभावाचे अ, नाते आहेत.
मिलिंद हो, संबंध आपले जीवाभावा झाले. त्यांनी रात्री अकरा वाजता फोन केला, मला म्हणले यायला लागेल, मग आलो इकडं.
हं.
तिकडची बैल कॅन्सल केली आणि इकडं आलो.
नाना, भुंगाला हाकताना म्हणजे असं काय तुम्हाला जाणवतं त्याच्यामध्ये अशी एखादी खासियत?
काय नाही, बैलाच्या कसं बैलाच्या जो जोशवर बैल पळाला की बैल बैल पळते, त्याचं काय तवा दोन्ही बैल त्याच्याच पाखऱ्यांचा आबांचा पाखऱ्या तसाच दोन्ही कसे मूड न बैलाच्या पळाल्यावर काय नाही हो.
हं. हं. अ, पाखऱ्याचं पण सांगायचं झालं तर एकदम टॉपचा स्पीड लागला एक.
हा, स्टॉपचाच बैल आहे ते आता.
आणि दुसरे दादा नाना, दुसऱ्या गाडीला आपल्याला कुठेतरी ना माग उन्नीस बीस होत होतं बघा, एकदम ती पण गाडी समोरची चांगली पलत चांगली पलत होती.
ती बी गाडी चांगली पळत, चांगली गाडी पळत होती.
आणि मग काय म्हणजे होतं शेवटच्या क्षणाला तुम्ही खरं तर अ, बाजी मारून गेले.
ती काय आता कसं बैलांचे बी धमक पाहिजे आणि नशीब बी मालकाचे स्टार बी पाहिजे.
हं. अ, नाना, स्टार आणि धमक ही गोष्ट पाहिजे, पण अ, खरं तर त्या त्या गाडीवरती तुमच्यासारखा ड्रायव्हर असल्याच्या नंतर म्हणजे बघा तुमच्यावरती एवढा विश्वास आहे ना आज.
हा
अ,
नाही, त्याने रात्री त्याने शब्द दिला मला की मला नाना यायला लागतंय, मग रात्रीच बसलो गा- निघालो.
हं. नाना, जो आपला इकडे पंचवीस तारखेला मैदान होणार आहे तीन फेऱ्याचा, तिथे मिलिंद शेटला मगाशी येऊन विचारलं तर असं बोलतात नियोजन चालू आहे, नक्की काय काय असणार आहे तुमचं नियोजन?
नाही, नियोजन झालेलं आहे, बघू आता करतो आम्ही काहीतरी अजून. आता सांग थोड्या वेळानं दोघांचा विचार होईल एक ठिकाणी.
नाना, आज बघा तुमचे चाहते वर्ग मुंबईमध्ये पण एवढे आहेत, आज आज इकडे आल्याच्या नंतर पण तुमच्यासोबत फोटो काढायसाठी जी गर्दी होते त्याच्याबद्दल काय बोलताय?
भरपूर आहेत, त्यांच्या त्यांच्या आशीर्वादानंच आपलं चांगलं चाललंय.
हं.
त्याच्यामुळं
अ, नाना, आज बघा तुम्ही अ, खूप कमी वयापासून म्हणजे या क्षेत्रात आहात, काय शिकून गेला हो तुम्हाला हा क्षेत्र?
ह्या क्षेत्रानं फक्त आपल्याला जास्त नाही पण माणुसकी भरपूर शिकवून दिली.
हं.
माणुसकी हीच माझी सगळ्यात मोठी इस्टेट आहे.
दादा बरोबर बोलले आता तुम्ही. अ, माणुसकी म्हणजे आता बघा अ, दिलदार माणूस आपला राजा माणूस म्हणजे स्वर्गीय निम अ, निंबाळकर सर यांची देखील आठवण तुम्हाला आज खूप कमी भासत असेल.
हो, आठवण आहे, आठवण आहे त्यांची.
अ, आज बऱ्याचशा गोष्टी अशा सोशल मीडियावरती अशा
आणि आता जी ब मी क्षेत्र ब म्हणजे हे करणार होतो, पण निवड त्यांच्यासाठी सरांच्यासाठी मी सरांचं परत नाव व्हायसाठी हे क्षेत्र परत धरलेलं आहे.
दादा अ, नाना, आता या काही गोष्टी होतात ना त्याच्यामुळे कुठेतरी लोक बोलतात की निंबाळकर सरांचं नाव संपला, नाव संपला, पण अ, तुम्ही काय बोलताय, तुमचं मत काय आहे?
नाव नाही संपून देणार मी, नाव संपून देणार नाही सरांचं जोपर्यंत मी मी आता क्षेत्र हे म्हणजे कमी करणार होतो, कारण सनी मुश्रीफ ही यांना गाडी आणा शिकवल्यामुळे आता ह्यांना जे करायचं म्हणलं पण सरांचं नाव चालवायसाठी मला परत ब ही कंबर बांधायला लागली.
हम्म. अ, नाना, अ, मागे पण आपण मुलाखत घेतलेली आहे सोबत तुमचे आणि निंबाळकर सरांचे, तेव्हा म्हणजे असं ना अ, प्रत्येक वेळीच अ, बोलायचे निंबाळकर सर की जे काय करेन ते विठ्ठल नानासाठी करेन.
हा हो, त्यांनी भरपूर त्यांचा आम्हाला आशीर्वाद चांगला आहे, त्याच्यामुळं मी डगत नाही सहजासहजी, तर मी डगही होत नाही, खचून जाणार नाही सहजासहजी.
मागच्या वेळा बाईटमध्ये पण बोललेले का नानांना घर बनवून द्यायचं म्हणजे. हम्म. नाना आज बघा तुम्ही या बैलगाडा क्षेत्रामध्ये खरं तर माणसं कमवलेत आणि खूप चांगलं म्हणजे तुमचं झालंय. पण आता बघा एक मागे गाडीची तुमची व्हिडिओ व्हायरल झाली, त्याच्यामध्ये पण कोणतरी एखादा असतं की नाही की वाईट बोलताय का नानांकडे एवढे पैसे काय आले, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
एक जण मला म्हणला हे जी लायकी नाही म्हणून ते त्याला धावली, मी स्वतः घेऊन धावली ही.
अरे वा
मी कर्ज बिर्ज काढून घेतली पण स्वतः घेऊन धावली मी.
वा, म्हणजे अशी पण काही बोलणारे लोक आहेत. बघा आज तुम्ही एवढ्या वर्ष तुमचं नाव आहे, खरं तर नाना एवढी बैल पण घेऊ शकता, तर गाडी घेणं काय मोठी गोष्ट नाही.
हा हो,
काय बोलता
मोठी गोष्ट नाही, त्याचं काय नाही. आपल्याला सरांचं जनतेचं पब्लिकचा आशीर्वाद आहे तोवर मी काय सहजासहजी हार मानत नाही.
अं, नाना? बघा आता हं, एवढं वय म्हणजे तुमचं झालंय तरी पण गाडी हाकताय, काय म्हणजे मनामध्ये असं असतं की येणाऱ्या कालामध्ये कुठेतरी मी अं, थांबणार आहे, थकणार आहे, मग याच्यानंतरचं कसं काय नियोजन असणार आहे?
नंदीचा हेच आपल्याला आशीर्वाद येतो पण. हां, त्याच्यानंतर आहे त्याची पोरं तयार केलीत का
वा, म्हणजे तुम्ही स्वतःचे ड्रायव्हर म्हणजे अं, कानमंत्र देखील देऊन ठेवलेले आहेत येणाऱ्या कालामध्ये.
मुसरी, हो मुसरीफ सनी, मुसरीफ सनी, परत मोळाचे दोघं जण तयार केले, अक्षय, अर्जुन आणि यो सूरज असे.
हम्म. हम्म. अं, नाना अं, जास्त वेळ नाही घेत, शेवटचा प्रश्न, येणाऱ्या कालामध्ये अं, एखादा असा पट्ट्या तयार करताय का तुम्ही की खरोखर आपल्या निंबाळकर सरांचं नाव वरपर्यंत घेऊन जाईल?
निंबाळकरकरां सरांचं नाव परत हाय असं नेणार, मी फक्त टायमिंग नाही सांगत, पण ती परत नाव हाय असं त्यांचं करणार.
हम्म. नक्कीच नाना, शुभेच्छा असतील तुम्हाला खूप साऱ्या.
धन्य
आणि मुंबईमध्ये तुम्हाला बघितल्यानंतर एक वेगळाच आनंद उत्साह आमच्या देखील चेहऱ्यावरती असतो.
हा
एक चांगली गाडी पळाली, दोन्ही अं, गाड्या चांगल्या पळवल्या, त्याच्यासाठी अभिनंदन असेल नाना तुमचं.
धन्यवाद.
धन्यवाद.
हां.